आज आपण मिसळ बनवणार आहे. तर मिसळ बनवण्यासाठी आपल्याला मटकी घेतलेली आहे बघा. आपण त्या मटकीला किती छान मोड आलेले आहेत बघा. आता हे चांगले मोड आपण धुवून घेऊ. आता आपण एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये ही पूर्ण मटकी आपण घालून घ्यायची. आता आपण या मटकीमध्ये मटकी शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता आपण या कुकरला झाकण लावून कुकरच्या 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. तोपर्यंत शिट्ट्या होईपर्यंत आपण मसाल्याची तयारी करू. आता आपण मसाला तयार करून घेऊया. मसाल्यामध्ये मी कांदे घेतलेले आहेत दोन कांदे, थोडीशी लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि सुकं खोबरं. सुकं खोबरं घ्यायचं कारण का सुका खोबऱ्याने थोडासा कट छान येतो, म्हणून सुकं खोबरं घ्यायचं. आणि थोडंसं जायफळ आणि एक वेलची घेतलेली आहे. जर आपल्याकडे आलं असेल तर थोडंसं आलं घालायचं. आणि हा मी मिसळ मसाला आहे, हा मिसळ मसाला मी घालणार आहे. आता हे सगळं आपण जे साहित्य घेतलेलं आहे ते आपण थोडंसं भाजून घेऊ. हा आता आपला तवा गरम झालेला आहे. यामध्ये पहिल्यांदा आपण कांदे भाजून घेऊ. चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचा मसाला. आता कांदे भाजण्यासाठी थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं, म्हणजे चांगले भाजतात कांदे. आणि थोडंसं असं हलवून घ्यायचं. हे बघा, आता आपला हा कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये आपण खोबरं घालून घ्यायचंय. सुकं खोबरं आहे ते पण चांगलं भाजून घ्यायचंय. हे आता आपलं भाजलेलं आहे मसाला. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचं आहे. टोमॅटो, लसूण आणि जायफळ हे पूर्ण घालायचं. आणि याच्यामध्ये थोडंसं आपण ना जिरे घालायचे. जिऱ्याने ना खूप छान टेस्ट येते. आणि पूर्ण परतून घ्यायचं आहे.
आता आपण गॅस बंद करून घेऊ. चांगला भाजलेला आहे मसाला आणि हे मिक्सरला वाटून घेऊ. हा मसाला आपण सगळा मिक्सरमध्ये घातलेला आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर आपण ॲड करायची आणि बारीक करून घ्यायची. बारीक करताना जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता मिक्सर वाटून घेतलेला आहे. असा मसाला बारीक झालेला आहे. असा घट्ट घ्यायचा, जास्त पण त्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही. आता आपण मिसळ बनवायला घेऊया. आपला कुकर गार झालेला आहे. आता आपण कुकरचं झाकण काढून घेऊ. आपण याला 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. बघा किती छान हे मटकी शिजलेली आहे, जास्त पण नाही शिजली. हे बघा अशा प्रकारे. आता मटकीची आमटी बनवण्यासाठी आपण ना त्याच्यामध्ये गार पाणी नाही घालायचं आहे, गरम पाणी घालायचं. गरम करून पाणी घातलं ना तर त्याचा जो कट असतो, कारण का मिसळला कट हवा असतो आणि आपण गरम पाणी घातलं ना तर त्याला चांगला कट येतो. त्यामुळे आपली मिसळ दिसायला पण छान दिसते आणि रुचकर बनते. म्हणून आपण मिसळच्या मध्ये घालण्यासाठी मटकीच्या आमटीमध्ये गरम पाणी केलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल घालून घेऊ. तेल थोडंसं एक्स्ट्रा घालायचं, कारण का मटकीला चांगला कट आला पाहिजे, त्यामुळे थोडा एक्स्ट्रा वापरायचा आपण. तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण मोहरी घालून घेऊ आणि यामध्ये जिरे थोडेसे घालू. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. आता कढीपत्ता वगैरे टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये मसाला घालून घेऊ. आता आपण मसाला घातलेला आहे बघा, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता यामध्ये आपण पहिल्यांदा मटकीमध्ये पण आपण हळद घातलेली आहे, पण आता थोडीशी यामध्ये हळद घालून घेऊ. त्यानंतर आपला जो कोल्हापुरी तिखट मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. हा कोल्हापुरी तिखट मसाला आहे, घरी बनवलेला. आपल्याला टेस्टप्रमाणे घ्यायचा, तिखट पाहिजे असेल तर थोडा एक्स्ट्रा टाकायचा. मिसळी थोडी तिखटच असते. आणि पूर्ण हलवून घ्यायचं आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पूर्ण मसाल्याला तेल सुटलं पाहिजे. अशा पद्धतीने बारीक गॅस करून मसाला शिजण्यासाठी आपण ठेवलेले आहे, कट येण्यासाठी. हे बघा असं झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो सुहानाचा मिसळ मसाला आहे हा आपण यामध्ये घालणार आहे. आपल्या चवीप्रमाणे घालायचं. हे माझं छोटं पॅकेट आहे, त्यामुळे मी हे पूर्ण एक पॅकेट यामध्ये घालणार आहे. आणि पूर्ण हलवून घ्यायचं आहे.
पूर्ण मसाल्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण मटकी जी शिजवून घेतलेली आहे ती यामध्ये आपण घालून घेणार. मटकी घातलेली आहे सगळी पूर्ण. आता हा मसाला आहे ना थोडासा असा दाटसर झालेला आहे. आपली मिसळचा रस्सा असतो तो पातळ असतो एकदम, त्यामुळे आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहे. गार पाणी अजिबात यूज करू नका, नाहीतर कट येणार नाही. आता आपण आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि थोडासा पातळच ठेवायचा. पातळ असेल ना तर मिसळची टेस्ट एकदम छान येते. हे बघा अशा पद्धतीने. अजून थोडंसं पाणी लागेल यामध्ये, ॲड करून घेते. आता यामध्ये आपण मटकीला पण आपण शिजताना मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची. मोठी गॅस करून आपण याला एक उकळी आणलेली आहे. हे बघा, जर आपल्याला असं वाटत असेल की हा जो आपण मटकीची आमटी बनवले ना ती थोडीशी दाटसर असेल तर आपण याच्यामध्ये आणखी पाणी ॲड करू शकता, पण ही माझी बरोबर झालेली आहे बघा. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर वरून घालू, आणखी बारीक गॅसवर झाकण ठेवून याला 5 ते 10 मिनटं चांगलं शिजवून घेऊ, म्हणजे याला छानपैकी तर्री पण येईल आणि मसाला वगैरे आहे हा शिजेल चांगला. याचा स्मेल ना खूप छान येत आहे. याच्यामध्ये थोडंसं जायफळ घातल्यामुळे ना एकदम टेस्टी बनते. आता आपण बघू, थोडंसं शिजायला ठेवू आपण बारीक गॅस करून. 5 मिनटं झालेले आहेत, आपण आता झाकण काढून बघू. हे पहा, तर्री पण आलेली आहे बघा, हे पाहू शकता तर्री किती छान आलेली आहे. आता हे छान शिजलेलं पण आहे, त्याचा स्मेल पण छान येतो एकदम. आता हे गॅस बंद करून घेऊ आणि 5 ते 10 मिनटं आपण याला असं झाकण घालून ठेवू, म्हणजे आपल्या याला कट येईल. झाकण आता काढून घेऊया. वा, किती छान झालेलं आहे, तर्री पण छान आलेली आहे. आता आपण पहिल्यांदा याच्यामध्ये मटकी घालून घ्यायची आहे थोडीशी. याच्यावर आपण फरसाण घालून घ्यायचं आहे.
आता याच्यावर असं कट घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कट घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यावर थोडासा कांदा घालून घ्यायचा आहे. इथे बाजूला थोडासा कांदा ठेवून घेऊ, लिंबू, याच्यावर थोडंसं दही, चम्मच आणि पाव. अशा प्रकारे आपली मिसळ तयार झालेली आहे, स्वादिष्ट आणि रुचकर. तुम्ही पण ट्राय करा आणि जर आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.